आता मी BJ हायस्कूल टेंभी नाका येथे जात आहे. तर स्टेशनला उतरल्यानंतर वेस्टला मार्केटमधून जायचं आहे. तुम्ही चालत येऊ शकता, रिक्षाने पण येऊ शकता. आणि हे बघू शकता, आढाव सर आहेत, एकदम डॅशिंग पर्सनॅलिटी. आणि ते आणि मी आता तिथे BJ हायस्कूलला चाललो आहोत. तर बघूया.
कुठं पाठवतो?
हे ठाण्याचं मार्केट आता सुरू होत आहे सकाळ सकाळ. हे भाजी मार्केट आहे ठाण्याचे. फळ मार्केट, भाजी मार्केट ठाणे. याच्या समोरच तलाव आहे.
1 किलो 40, 30 का 50 रुपये किलो.
हे आनंद आश्रम ना, हे आहे आनंद आश्रम, आनंद दिघे साहेबांचं ठाण्यातील. आणि या आश्रमाच्या पुढेच ते हायस्कूल आहे. त्या ठिकाणी आम्ही बायोमेट्रिक ट्रेनिंगसाठी जाणार आहोत. हे BJ हायस्कूल, तर हे BJ हायस्कूल आहे ठाण्याचे. आणि या ठिकाणी प्रशिक्षण होत आहे. हे बघू शकता, BJ हायस्कूल ठाणे.